एक गरोदर पुरुष ऐकूनच तुमच्या डोक्यात प्रश्नांचा भडीमार सुरू झाला असेल, नाही का? हे कसं शक्य आहे किंवा हा काहीतरी विनोद असेल. पण बिहारच्या शिक्षण विभागाने या कल्पनांच्या पलीकडे जात आपल्या चुकीच्या कृतीने देशभरात एक हास्यास्पद किस्सा निर्माण केलाय. चला या विचित्र प्रकरणाची कहाणी जाणून घेऊया. नमस्कार, मी दिया आणि तुम्ही बघताय झेप मराठी. ही गोष्ट आहे बिहारच्या वैशाली जिल्ह्यातील हाजीपूरच्या महुआ ब्लॉकमधील हसनपूर ओस्ती हायस्कूलची. जितेंद्र कुमार सिंह नावाचे एक सामान्य शिक्षक, पण एका सकाळी त्यांचं नाव अचानक चर्चेत आलं. ते काही अध्यापनासाठी नव्हे, तर चक्क प्रसूती रजेवर असल्यामुळे. होय, जितेंद्र कुमार सिंह गरोदर असल्याचं शिक्षण विभागाच्या ई शिक्षा कोश पोर्टलवर स्पष्टपणे नोंदवलं गेलं होतं की जितेंद्र कुमार सिंह गरोदर असून रजेवर आहेत. त्यांना 2 डिसेंबर ते 10 डिसेंबर पर्यंत प्रसूती रजा मंजूर करण्यात आली होती. हा धक्कादायक प्रकार जेव्हा इतर शिक्षकांनी वाचला तेव्हा शाळेत चर्चा आणि हशा यांचा पाऊस सुरू झाला. हे असं कसं शक्य आहे असा सवाल संतापलेल्या शिक्षकांनी केला. हशा आणि थट्टा रंगलेली असतानाच शिक्षण विभागाच्या गट शिक्षण अधिकारी अर्चना कुमारी यांनी तातडीनं पुढे येऊन खुलासा केला. ही एक तांत्रिक चूक आहे. पुरुष शिक्षकांना प्रसूती रजा मंजूर करणं अशक्य आहे. यासोबत त्यांनी आश्वासन दिलं की या त्रुटीची तातडीनं दखल घेऊन सुधारणा केली जाईल. या विचित्र प्रकाराने सोशल मीडियावर देखील चर्चेला उधाण आलंय. पहिला पुरुष ज्याला मूल होणार किंवा अमेझिंग बिहार असे टोमणे लगावत लोकांनी या घटनेची चांगलीच चेष्टा केली आहे. काहींनी तर जेंडर इक्वॅलिटीचं नवं उदाहरण असं म्हणत शिक्षण विभागाची खिल्ली उडवली. या प्रकरणाने बिहार शिक्षण विभागाच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह उभं केलंय. प्रशासनाने ही चूक दुरुस्त करण्याचं आश्वासन दिलं असलं तरी या घटनेने सगळ्यांच्या चेहऱ्यावर हसू फुलवलं गेलंय. यामुळे एक गोष्ट मात्र सिद्ध झाली, छोटीशी एक चूक कधी कधी किती मोठा गोंधळ उडवू शकते. या घटनाक्रमातून बिहार शिक्षण विभागासाठी सोशल मीडियावर एकच संदेश जातोय, अधिकाऱ्यांना पोर्टल सांभाळा आणि प्रत्येक तपशील काळजीपूर्वक तपासा, कारण नाहीतर गरोदर पुरुषांची गोष्ट आणखी कधी चर्चेत येईल सांगता येत नाही. गरोदर असलेल्या या पुरुष शिक्षकाबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा आणि अशाच भन्नाट व्हिडिओसाठी झेप मराठीला सबस्क्राईब करा.
वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्रा.अनिल चव्हाण, धुळे.